मित्र नमस्कार. कोकणात आढळणारा mudcrab अर्थात कोकणची चिंबोरी जगातल्या सगळ्या खेकड्यांच्या प्रजातींमध्ये टेस्टी, महाग तर असतेच, शिवाय प्रोटीन्स आणि खनिजांचा सर्वोत्तम सोर्स मानली जाते. कोकणातल्या या चिंबोरीचं न्यूट्रिशियस व्हॅल्यू ऐकून तुम्ही नक्कीच थक्क व्हाल. मानवी शरीरासाठी mudcrab एक प्रकारचं सुपरफूड म्हणूनच ओळखला जातो. फक्त बॅकवॉटर्स म्हणजेच खाडीपात्रात हा खेकडा आढळत असल्याने बाजारात विक्रीसाठी हे खेकडे फारसे उपलब्ध नसतात. परंतु कोकणात खाडीकिनारी राहणाऱ्या लोकांच्या आहारात हे खेकडे अगदी सहजच समाविष्ट असतात. मित्र, या व्हिडिओमध्ये आपल्या आहारामध्ये मड क्रॅबचा समावेश केल्याने मानवी शरीराला कोणकोणती न्यूट्रिशन्स मिळतात, कोणती खनिजं मिळतात यांची सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्र, तुम्हाला एक विनंती असेल की आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूनच पुढे चला. मित्र, चिकन मटनप्रमाणेच mud crab हा प्रोटीनचा समृद्ध सोर्स आहे. परंतु प्रोटीन्स व्यतिरिक्त काही अशी न्यूट्रियंट्स मानवी शरीराला मड क्रॅबच्या सेवनाने मिळतात जी रेग्युलर डाएटमधून प्राप्त होत नसतात. मित्रो, मड क्रॅबच्या सेवनाने मानवी शरीरास प्राप्त होणारा सगळ्यात महत्त्वाचा पहिला अन्नघटक आहे omega 3 fatty acid. Omega 3 fatty acid मेंदूच्या आणि हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आणि महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर मड क्रॅबच्या सेवनाने मानवी शरीरास कॅल्शियम, आयरन, पोटॅशियम, फॉस्फरस आणि झिंक अशी अत्यंत महत्त्वाची खनिजं मिळतात जी मानवी शरीराच्या वृद्धीसाठी अत्यंत आवश्यक असतात. ही सर्व खनिजे हाडांच्या मजबूतीसाठी आणि एकूणच मानवी शरीराच्या मजबूतीसाठी आवश्यक ठरतात. झिंकचा शरीरात अभाव झाल्यास केस तरुणपणातच पांढरे पडू लागतात. त्यामुळे कॅल्शियम, आयरन आणि झिंकची कमतरता भरून काढण्यास mudcrab हा अगदी मेडिसिनप्रमाणेच प्रभावी काम करतो. Mud crab हा व्हिटॅमिनचा सुद्धा अत्यंत समृद्ध असा सोर्स आहे. मड क्रॅबमुळे vitamin A, vitamin D, vitamin E, त्याचबरोबर व्हिटॅमिन B1, B2 आणि B12 अशा अत्यंत गरजेची व्हिटॅमिन्स मानवी शरीरास प्राप्त होतात. मड क्रॅबमुळे सेलेनियम, नायासिन अशी अत्यंत महत्त्वाची खनिजद्रव्य मानवी शरीरात कन्झ्युम केली जातात. अशा प्रकारे मित्र हो, कोकणातल्या खाड्यांमध्ये आढळणारा mud crab मानवी शरीरास proteins, omega 3 fatty acid, calcium, iron, zinc, potassium, vitamin A, D, E, B1, B2 आणि B12 अशा समृद्ध न्यूट्रिएंट्सनी मानवी शरीरास संपन्न बनवितो. मित्रो, आपण जर नॉनव्हेज लवर असाल तर नक्कीच तुमच्या आहारामध्ये मड क्रॅब करीचा समावेश करा, ज्यामुळे अत्यंत समृद्ध अशी अन्नद्रव्य, न्यूट्रिएंट्स तुमच्या बॉडीला मिळतील आणि तुमचं शरीरसुद्धा त्यामुळे संपन्न बनेल, आरोग्यदायी बनेल. मित्रो, सगळ्यात शेवटी एवढंच सांगेन की आपला व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.